पुण्यातील कल्याणी नगर येथील ड्रिंक अँड ड्राईव्ह प्रकरणातील अल्पवयीन आरोपी जो आहे त्याला पुन्हा एकदा आता बारा जून पर्यंत बालसुधार गृहात ठेवण्याचे आदेश जे आहेत ते कोर्टाने सुनावलेले आहेत. खरं तर याआधी देखील पंधरा जू पंधरा दिवसांचं जे आहे ते बालसुधार गृहात ठेवण्याचे आदेश कोर्टाने दिले होते. ते आज संपल्यानंतर पुन्हा एकदा याबाबतची सुनावणी जी आहे ती पुणे सत्र न्यायालयात पार पडली आणि त्यामुळे आता पुन्हा एकदा बारा जानेवारी पर्यंत बारा जून पर्यंत जे आहे ती ही हे बालसुधार गृहामध्ये ठेवण्याचे आदेश जे आहेत ते पुणे पोलिसांनी सत्र न्यायालयाने जे आहे ते दिलेले पाहायला मिळालेले आहे. खरं तर अशा प्रकारची शिक्षा जी आहे ती रिपीट करण्याचं करणं हे कायद्यामध्ये नसल्याचं, कायद्यामध्ये याबाबतची प्रोव्हिजन नसल्याचं जे आहे ते बचाव पक्षाच्या वकिलांकडून जे आहे ते सांगण्यात आलं होतं आणि या अशा प्रकारचा जो युक्तिवाद जो आहे तो देखील बचाव पक्षाकडून करण्यात आलेला होता. खरं तर या अल्पवयीन मुलाचे आई, वडील, आजोबा हे सर्वच जण जे आहेत ते पोलीस कस्टडीमध्ये आहेत, पोलीस कोठडीमध्ये आहेत. त्यामुळे याला जर बाहेर सोडलं किंवा याला जर बाहेर जाऊ दिलं तर पुन्हा एकदा याच्या मानसिकतेवर जो आहे तो परिणाम होऊ शकतो. अशा प्रकारची कारणं देत जे आहे ते आता याला पुन्हा एकदा बारा जून पर्यंत आता पुन्हा बाल सुधार गृहामध्ये जे आहे ते ठेवण्यात येणार आहे. पुण्याहून मोना पुरे, सिविक मिरर.